नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बंद झाले जरी सर्व दरवाजे, नवा रस्ता दाखवतात गुरु. फक्त पुस्तकी ज्ञानच नाही, जीवन जगणे शिकवतात गुरु. आता तुम्हाला कळलेच असेल की मी काय सांगायचा प्रयत्न करते. तर प्रथम सर्वांना माझ्या शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. अशा या भगवंताच्या चरणी शतशः नमन. संपूर्ण जगामध्ये शिक्षक दिन हा पाच ऑक्टोबरला साजरा केला जातो, परंतु आपल्या भारत देशामध्ये हा शिक्षक दिन पाच सप्टेंबरला साजरा केला जातो. म्हणजे जागतिक शिक्षक दिनाच्या बरोबर एक महिना अगोदर आपण हा शिक्षक दिन साजरा करतो. आपल्या आयुष्याला वळण देणारा, आपल्या आईनंतर भरभरून प्रेम करणारा आणि आपल्या आयुष्यात ज्ञानरूपी इंद्रधनुष्य फुलवणारा गुरु आपल्या भारत देशामध्ये शिक्षक दिन हा एकोणीसशे बासष्ट सालापासून साजरा केला जातो. हा शिक्षक दिन भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसा दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी शिक्षक दिन साजरा करतो. जेव्हा मुलं लहान असतात तेव्हा ते एका कोऱ्या कागदासारखे असतात आणि त्यांच्यावर सुरेख नक्षीकाम करण्याचे काम शिक्षक करतात आणि जिथे गुरु असेल तिथे शिष्य घडतात. एका चिखलाच्या गोळ्याला आकार देण्याचे काम हा गुरु करतो. ह्या गुरुने दिलेल्या ज्ञानाच्या पायऱ्या करत चढत उंच आकाशात झेप घेतो मोठे झाल्यानंतर आणि आपण यशाची प्राप्ती करतो. आपल्याला जीवनामध्ये गुरु नाही मिळाला तर आपले जीवन भरकटू शकते, परंतु त्या ठिकाणी आपण गुरुचा हात धरून चाललो तर वाटेवरचे काटे कमी होतात, कारण आपल्या हातात गुरुचा हात असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे राष्ट्रपती होण्याच्या अगोदर शिक्षक होते आणि त्यांनी शिक्षक असताना शिक्षकीय पेशाच्या चाळीस वर्षाच्या कालावधीत शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिलेले आहे. स्वतः सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी सांगितले आहे की माझा वाढदिवस साजरा न करता शिक्षक दिन म्हणून साजरा करा तर मला जास्त आनंद होईल. आणि त्या दिवसापासून या भारतातील संपूर्ण शाळा आणि कॉलेज पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शिक्षकांच्या कार्याचा किंवा योगदानाचा सन्मान केला जातो. आपण घरात कमी तर शिक्षकांच्या सहवासात शालेय जीवनात जास्त वेळ घालवत असतो. शिक्षकाला दोनच रंग माहिती असतात, एक म्हणजे पांढरा खडू आणि दुसरे म्हणजे काळा फळा. शिक्षकाची खरी किमया म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये रंग भरणे. शिक्षक हा मोठा अर्थपूर्ण भाव आहे. जेव्हा एखाद्या शिक्षकाचा विद्यार्थी यश संपादन करतो तेव्हा सगळ्यात जास्त आनंद व अभिमान हा शिक्षकाला होत असतो. सगळ्या विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन पुढे वाटचाल करणे, मग त्याची बौद्धिक पातळी काहीही असो, तेव्हा मात्र शिक्षकाचा अधिकच अभिमान वाटतो. ही शिक्षक दिनाची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट देखील करा. धन्यवाद.